नमस्कार मंडळी, आज आपण करतोय प्रसादासाठी शिरा. प्रसादाचा शिरा मऊ लुसलुशीत चविष्ट तर झालाच पाहिजे, त्याशिवाय तो सात्विकही झाला पाहिजे. याचं जे प्रमाण असतं हे ठरलेलं प्रमाण आहे, त्या प्रमाणात जर शिरा केला तर अगदी परफेक्ट होतो. शेवटपर्यंत रेसिपी पहा, म्हणजे मी दोन्ही वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्ही सांगितलेलं आहे. इथे एक वाटी घेतलेलं आहे मी तूप आणि बाजूच्या गॅसवर अडीच वाट्यात दूध गरम करायला ठेवलं. जर एक वाटी तूप घ्याल तर सव्वा वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा रवा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना कुठलीही घाई करायची नाही, मीडियम टू लो गॅसवर अगदी सतत हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा जेव्हा भाजला जातो तेव्हा तो पुन्हा तूप सोडायला सुरुवात करतो आणि घरामध्ये खमंग असा सुगंध येतो. तर आपला रवा आता बघा यांनी तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. घरात सुगंध यायला पण रंग बदलला नाही आहे. त्यावेळी त्यामध्ये घालायचे आपल्याला ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आवडीनुसार घालू शकतात. इथे आपण जेव्हा ड्रायफ्रूट्स घालतो ना त्यामुळे काय होतात, ते रवा ते आपले तुपावर भाजले जातात, मनुका असतील त्याच्या फुलून येतात आणि त्याचबरोबर काय होतं आपल्याला ते ड्रायफ्रूट्स वेगळे तळून घ्यायची गरज लागत नाही. तर आपले ड्रायफ्रूट्स घातले आणि बघा रव्याने आता हलकासा रंगसुद्धा बदललेला आहे. जेव्हा रवा आपला हलकासा रंग बदलतो ना तेव्हा त्यामध्ये घालायचं आहे दूध. दूध मी घातलेले आहे, अडीच वाट्या दूध घातलेलं आहे. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणीसुद्धा घालू शकतात किंवा पाण्यातही करू शकतात, पण तूप जेव्हा आपण प्रसादाचा करतो तो साधारणपणे दुधामध्ये केला जातो किंवा अर्ध दूध अर्ध पाण्यामध्ये केला जातो. त्यानंतर आता हे जो आपला रवा आहे त्यांनी दूध शोषून घेतलं आहे. फक्त इथे लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण प्रसादाचा शिरा करतो त्यामध्ये मीठ घालत नाही. आता यांनी रव्याने जेव्हा पाणी आपलं दूध शोषून घेतलं आहे त्यामध्ये घालायची साखर. मी एक वाटी आणि दोन चमचे साखर घेतली, तेवढी अगदी परफेक्ट होते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात, परंतु यापेक्षा कमी साखरेचं प्रमाण घालायचं नाही, कारण प्रसादाचा शिरा कमी गोड चांगला लागत नाही. आता हा व्यवस्थित त्यांनी पाणी सोडलं की त्यानंतर गॅ म्हणजे व्यवस्थित तो पातळ झाला की त्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्याला मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. म्हणजे बाजूनी तूप सुटायला सुरुवात होते. आता बघा माझ्या रव्याला मस्तपैकी बाजूनी तूप सुटायला सुरुवात झाली आहे. तर याला तूप सुटू देऊया. आणि जर तुम्ही वजनी प्रमाणात घेत असाल तर रवा, साखर आणि तूप याचं समसमान प्रमाण घ्यायचं, दूध मात्र दुप्पट घ्यायचं की की प्रसादाचा शिरा तयार. नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.